तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात. परभणी जिल्ह्यातील कृषक समुदायासाठी एक अभूतपूर्व आनंदाची घटना घडली आहे. राज्य शासनाच्या कृषी विभागाने पीक विमा योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना विनामूल्य पीक संरक्षण कवच प्रदान करण्याचा महत्त्वपूर्ण ठराव मंजूर केला आहे. कृषी मंत्रालयाच्या विशेष समितीच्या व्यापक चर्चेवर हा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय म्हणजे नैसर्गिक संकटामुळे झालेले नुकसान. तर हे नुकसान म्हणजे अतिवृष्टी आणि दुष्काळामुळे परभणी जिल्ह्यात हिंगोली, यवतमाळ, जालना, नांदेड यासह मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना गंभीर परिणामांना सामोरे जावे लागले आहे. प्राकृतिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे व्यापक आर्थिक नुकसान झाले आहे. राज्य शासनाने या संकटांचे गांभीर्य ओळखून नुकसान भरपाईचा व्यापक कार्यक्रम राबविण्याचा संकल्प केला आहे. जिल्हा प्रशासनाच्या अधिकृत अधिसूचनाची जारी करून पीक विमा कंपनीला तातडीने विमा रक्कम वितरित करण्याचा आदेश देण्यात आला आहे.